सिनगाव तालुक्यातील वलाना या ठिकाणी इयत्ता दहावी आणि बारावी वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गोरेगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर आणि पोलीस उपनिरीक्षक नितेश सर यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या.
नुकताच इयत्ता दहावीच्या वर्गाचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले. तसेच इयत्ता बारावी वर्गातील विद्यार्थ्यांनी देखील उज्ज्वल यश संपादन केल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर, पोलीस उपनिरीक्षक नितेश सर यांनी ग्रामीण भागात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असणे याचे तोंड भरून कौतुक केले. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करावा, कुठली पुस्तके वापरावीत आणि अभ्यासात नियमितता ठेवणे गरजेचे आहे असे याप्रसंगी त्यांनी बोलताना सांगितले आहे. त्यांच्या जीवनातील प्रसंग व्यक्त करून अभ्यासाबद्दल ध्येय निश्चित होईपर्यंत जिद्द सोडू नये असे आवर्जून सांगितले. वलाना गावचे सरपंच डॉक्टर देवानंद गोरे यांनी देखील आरोग्य सांभाळून खूप अभ्यास करण्याचा सल्ला दिला. या प्रसंगी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, युवा वर्ग यांच्यासह मान्यवर आणि गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Hingoli.